अभिनेत्री Jyoti Chandekar यांचं निधन झालेलं आहे. अभिनेत्री Jyoti Chandekar यांची मुलगी Tejaswini Pandit आपण हिला ओळखतोच, परंतु तेजस्विनीची मोठी बहीण पौर्णिमा यांना फार कमी लोक ओळखतात. पौर्णिमा यांनी आपल्या आईसाठी एक आदरपूर्वक आणि प्रेक्षकांसाठी एक पोस्ट टाकलेली आहे. पौर्णिमा यांनी आपल्या आईचे दोन एक किस्से यामध्ये सांगितलेले आहे. ते कोणते आहे ते आपण बघून घेऊया आणि नेमकं पौर्णिमाचं म्हणणं काय आहे ते देखील जाणूया. मला कळायला लागलं त्या वयापासून आपली आई बाकीच्या मित्रमैत्रिणींच्या आयांपेक्षा वेगळी आहे हे हळूहळू कळू लागलं होतं. आई मला आणि तेजूला कधीच पुरायची नाही. तिचा हवा तेवढा सहवास मिळायचा नाही, म्हणून मी आईच्या नाटकांना जायचे. विंगेमधून प्रेक्षक किती आलेत हे छोट्याशा फटीतून लपून बघायचे आणि नेहमी ती गर्दी बघून मला आश्चर्य वाटायचं की माझ्या आईला बघायला एवढे लोक येतात. वर्दीवाले आणि नाटक सिनेमामध्ये काम करणारे घरी कधी येतील ह्याचा पत्ताच नसतो असं माझी आजी सारखं म्हणायची. तेव्हा आपली आई ह्या प्रेक्षकांना छान वाटावं म्हणून तिची कला सादर करत कायम दौऱ्यांवर असते आणि आपल्यापासून लांब असते हे डोक्यात बसलं होतं. माझ्याही पेक्षा जास्त प्रेक्षकांचं आईवर खूप प्रेम होतं हे मला एक मुलगी म्हणून कधीच पटलं नाही. पण आई आता गेली, अशी अचानक आम्हाला सोडून गेली आणि माझा विचार अलगद पुसून गेली. पूर्वी नाटक, नंतर सिनेमा आणि आता वयाच्या टप्प्यात मालिकांमध्ये प्रेक्षक आणि प्रेम करणारा वर्ग हा वर्षानुवर्ष वाढतच गेला. माझ्या आई आणि तेजूच्या जवळच्या माणसांनी, कुटुंबाने आम्हाला खूप साथ दिलीच, पण तिच्यावर भरभरून प्रेम करणाऱ्या प्रेक्षकांनी जो प्रेमाचा वर्षाव केलाय तो शब्दात मांडणं कठीण आहे. अजूनही सोशल मीडियावर पूर्णा आजीला रिप्लेस करू नका, तिची जागा कुणीच घेऊ शकत नाही, Purna Aaji गावाला गेली आहे असं दाखवा, हीच खरी श्रद्धांजली, असा कलाकार होणे नाही, अशा अगणित कमेंट्स पाहून आपल्या आईने काय कमावून ठेवलं आणि किती प्रेक्षक जोडले आहे याची प्रचिती आली. आता पटतंय, कलाकार हा आधी प्रेक्षकांचा असतो आणि मग घरच्यांचा असतो. माझी आई म्हणजे Jyoti Chandekar पंडित, एक रंगकर्मी कलाकार. अनेक संकटांमधून वाट काढत ती तिच्या आयुष्यात थाटात जगली, रुबाबात राहिली, माणसं जोडली, नाती बनवली, प्रेम वाटलं आणि प्रेम मिळवलं. ह्या दुःखात आमच्यासोबत उभ्या राहिलेल्या, आमचा आधार झालेल्या सर्व कुटुंबियांचे, मित्रपरिवाराचे आणि प्रेक्षकांचे मनापासून आभार. Pournima Pandit.